रात्रीपासून सुरू असलेला नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक तालुक्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्यासोबत आमच्या चॅनलचे लोहा तालुका प्रतिनिधी अविनाश कांबळेजी जोडलेले आहेत. अविनाशजी, एकंदरीत काय परिस्थिती आहे लोहा तालुक्याची?
सर, आता मी एक शेतामध्येच आहे, नदीला आहे. परस्पर म्हणजे गावाच्या जवळपास पाऊस आलेला आहे, पाणी आलेलं आहे आणि पाण्याखाली पूर्ण जमीन गेली आणि काही जणांचे जे नदीच्या परस्पर आखाडे होते लांबवर ते शेतातले काही जणांचे ढोरं जनावरे हे पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत, वाहून गेले. दोन मरती पावलेले आहेत तिथं आणि दोन गावातल्या लोकांना असे पोहोच जाऊन काढलेले आहेत.
बर, मृत्युमुखी जनावरे पडलीत का जीवितहानी झालेली आहे?
जनावर सर, दोन
जनावरांची जीवितहानी झालेली आहे.
हो सर, आणि दोन मंथांनी पोहून काढले लोकांना आम्हीच.
बर बर अविनाशजी, एकंदरीत रात्रीपासून आपल्याला माहिती आहे मुसळधार पाऊस सुरू आहे. अजूनही पावसाचा अलर्ट हवामान खात्यानं दिलेला आहे. मग स्थानिकच्या जे काही तालुका प्रशासन आहे त्या संबंधित कोणी कर्मचारी किंवा अधिकारी त्या ठिकाणी आलाय का?
नाही सर, आतापर्यंत कोणी भेट दिली नाही, पण आता पाऊस कमी झाल्यावर कोणी येतील, भेट देतील सर. आतापर्यंत कोणी आले नाहीत.
बरं, त्या ठिकाणचे जे शेतकरी आहेत तुम्ही त्यांच्याशी काही बातचीत केली आहे का या विषयावरती?
हो सर, आता ते जनावर आम्ही काढून साईडला ठेवले आहे, त्याचा पंचनामा करण्यात येईल म्हणून त्याला कोणी हलू नका.
बर.
हा, ते आता साईडला जनावर काढून ठेवलेले आहेत.
हां हां हां.
हा, दोन जनावर मेले बैल.
बर.
1 लाख रुपयाची जोडी गेली सर त्याची.
अच्छा.
हा.
अजून त्या किती जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि काय तिथल्या शेतकऱ्याची एकंदरीत आता त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे?
पूर्ण सर, आता येऊन याचा पंचनामा करायच पाहिजे, शेतकऱ्याला तात्काळ मदत केलीच पाहिजे, कारण भेंडेगाव ते पळशीपाटी पूर्ण पाण्याखाली जमीन गेली, पूर्ण गावाच्या जवळपास आले पाणी.
बरं, एकंदरीत काय त्या शेतीमध्ये काय नेमकं कोणतं पीक आहे, कोणत्या पिकाचं जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे?
कापूस सर, सोयाबीन, ऊस, हळद, लोकांचे पैप, ठिबक हे पूर्ण समजा समजा खडून जमीनच खडून गेली पूर्ण.
जमीन खरडून गेली.
हा, पूर्ण.
अविनाशजी, तुम्ही नजर ठेवा, आम्ही तुमच्याशी थोड्या वेळानंतर अजून संपर्क करू. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हो सर.